सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या म्हाडा कॉलनी परिसरात शुक्रवारच्या रात्री एका युवकाने अचानकपणे जीवनयात्रेला पूर्णविराम दिल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमोल ज्ञानेश्वर चौधरी, मूळ राहणार धरणगाव, जिल्हा जळगाव असे संबंधित युवकाचे नाव असून तो पत्नी आणि मुलासह म्हाडा कॉलनीत दत्त मंदिर शेजारी राहत होता. रात्री घरातील इतर सदस्य झोपेत असताना अमोलने टोकाचा निर्णय घेतल्याचे प्राथमिक माहितीतून स्पष्ट झाले. शनिवारी सकाळी पत्नी घरातील स्वयंपाकघरात गेली असता तिला हा धक्कादायक प्रकार समोर दिसला. परिस्थिती पाहून ती क्षणात कोसळली. तिच्या आरडाओरड्यानंतर शेजारी नागरिकांनी तात्काळ धाव घेत पोलिसांना माहिती दिली आहे. M I D C Chinchali police तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहे. स्थानिकांच्या मदतीने अमोल याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत तपासून मृत घोषित केले आहे. दरम्यान अमोलने याचा टोकाचा निर्णय काय घेतला याचा तपास पोलीस पथकाकडून सुरू आहे. घरातील वातावरण, कोणतेही मानसिक ताणतणाव किंवा सामाजिक कारणे याबाबतीत पोलिसांकडून पडताळणी केली जाते आहे. या दुर्दैवी घटनेनं म्हाडा कॉलनी तसेच सातपूर परिसरात दुःखाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी कुटुंबाच्या दुःखात सहानुभूती व्यक्त केली आहे. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे.